नमस्कार, हृदयम या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन याविषयी माहिती भाषण. तर चला पाहूया. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय गुरुजन वर्ग आणि उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. धर्म नाही, जात नाही, मानवतेचा मंत्र दिला. अज्ञानाची रात्र हटवून ज्ञानाचा सूर्योदय केला. शिकायला, उभे राहायला हक्क दिला. त्यांना आपला कोटी कोटी प्रणाम. या महापरिनिर्वाण दिनी 6 डिसेंबर म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्त आपण येथे जमलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब यांनी समाजातील प्रत्येक घटकासाठी अतिशय मोलाचे कार्य केले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदे पंडित, दलितांचे कैवारी आणि ज्ञानाचा अथांग सागर असणारे महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब यांचे 6 डिसेंबर 1956मध्ये दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले. म्हणूनच 6 डिसेंबर हा दिवस जगामध्ये सर्वत्र महापरिनिर्वाण दिवस म्हणून साजरा केला जातो. 6 डिसेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेबांना लाखो अनुयायी अभिवादन करण्यासाठी मुंबई येथे चैत्यभूमीवर येतात व तेथे असलेल्या बाबासाहेबांच्या अस्थींना नमस्कार करतात व बाबासाहेबांचे दर्शन घेतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निधनापूर्वी 14 ऑक्टोबर 1956 रोजी लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बोधिसत्व होते. ते बौद्ध धर्माचे तत्वज्ञ होते व ते बौद्ध धर्मगुरूही होते. म्हणून त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण दिन हा शब्द वापरण्यात येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. त्यांना वाचनाची फार आवड होती. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे. तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीचे आसमंत ठरला, यात तीळ मात्र शंका नाही.
आजचा दिवस आहे एका युगपुरुषाच्या विचारांना नव्याने उजाळा देण्याचा, एका महामानवाच्या मार्गावर पुन्हा चालण्याचा, एका प्रकाशपुंजाच्या किरणांना आपल्या आयुष्यात उतरवण्याचा. आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन, एक असा दिवस ज्या दिवशी भारताने एक सूर्य गमावला, पण त्याची प्रकाश किरणे आजही प्रत्येक भारतीयांच्या मनात आहे, भारतीयांना मार्ग दाखवीत आहेत. कठीण परिस्थितीतही ज्ञानाची ज्योत जिवंत ठेवणे हेच त्यांच्या आयुष्यात सर्वात मोठे शस्त्र होते. संघर्षाच्या मार्गावर त्यांनी जगाशी जितका सामना केला, तितकाच सामना स्वतःच्या मनातील वेदनांशीही केला. वेदना तुम्हाला घडवतात, मोडत नाहीत. राष्ट्रीय सर्वात मोठे कार्य त्यांच्यावर सोपवले गेले. भारतीय संविधान निर्मितीचे कार्य ही फक्त जबाबदारी नव्हती, हा एक संघर्षाचा विषय होता. जगाला दाखवून देण्याचा क्षण होता की ज्यांच्यावर अत्याचार झाले तेच न्यायाचा मोठा वाहक बनू शकतात. त्यांच्या लिखाणातून शतकानुशतकांच्या यातना, वेदना, अन्यायावरच्या लढाया हे सगळं वाहत होतं. त्यात पिढ्यानुपिढ्यांची स्वप्न होती, माणुसकीचा सुगंध होता. इतिहासातील कोणतेही संविधान इतके शक्तिशाली, न्यायप्रिय आणि मानव मूल्यांनी परिपूर्ण नव्हते. जसे डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिले, न्यायासाठी ज्वाला पेटली, समतेसाठी शब्द उजळले आणि त्या शब्दातून भारताचे नवीन भविष्य जन्माला आले. पूर्वीचा भारत आणि संविधानानंतरचा भारत यात जमीन आसमानचा फरक होता. जिथे मानवतेला जागा नव्हती, तिथे त्यांनी समतेला सिंहासन दिले. समाजातील दुर्बलांना आवाज दिला, महिलांना अधिकार दिले, कामगारांना हक्क दिले. शिक्षण हे सर्वांसाठी खुले आहे. ते फक्त नेता नव्हते, ते क्रांतीवीर होते. राज्यघटनेच्या प्रत्येक ओळीतून समानतेचा दीप पेटला. शब्द झाला कवच न्यायप्रणालीचा. संविधानाच्या पानातून दिसला नवा भारत, साक्षीदार आहे इतिहास. बाबासाहेब त्यांची शिकवण होती, शिका, कारण शिक्षण तुम्हाला सन्मान देते. मेहनत करा, कारण मेहनत तुम्हाला घडवते. नीतिमत्तेने जगा, कारण तेच खरे स्वाभिमान आहे. आणि अन्यायाविरुद्ध उभे राहा.
विद्यार्थी मित्रांनो, सूर्य मावळतो पण त्याचा प्रकाश मावळत नाही. बाबासाहेबांचे शरीर गेले, पण त्यांचे विचार, त्यांची क्रांती, त्यांची शिकवण आजही जिवंत आहे. प्रत्येक शाळेत, पुस्तकात, मनात, पिढीत ते कधीच गेले नाहीत. महापरिनिर्वाण दिन म्हणजे संकल्पनाचा दिवस आहे. संकल्प शिकण्याचा, मोठे होण्याचा, न्यायाने जगण्याचा, स्वाभिमानाने लढण्याचा, समाज समाजाला बदलण्याचा. हीच बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली आहे. त्यांनी दिलेले विचारांचे विश्व आपल्या कृतीत उतरवणे ही आपली जबाबदारी आहे. उंच भरारी घे, पंख तुझेच आहेत. मोठी स्वप्न पहा, तेज तुझ्यात आहे. बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावर चला, कारण भविष्य यातील तू एक भारत आहे. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय कायदे मंत्री म्हणून ही त्यांनी काम पाहिले. अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी इकॉनॉमिक्स या विषयात PhD ही पदवी घेतली. असे करणारे ते पहिलेच भारतीय होते. मराठी, हिंदी, इंग्रजी, पारसी, गुजराती, पाली, संस्कृत, बंगाली, जर्मन, फ्रेंच इत्यादी भाषा त्यांना अवगत होत्या. समाजातील दीनदलितांच्या हक्कासाठी ते आयुष्यभर लढले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असा मोलाचा संदेश त्यांनी जनतेला दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांनी सामाजिक उन्नतीसाठी केलेले कार्य आणि मानवी मूल्यांच्या जपणुकीसाठी नोंदवलेला सक्रिय सहभाग आदींची प्रेरणा म्हणून महापरिनिर्वाण दिन ओळखला जातो. आजही डॉक्टर बाबासाहेब यांच्या विचारांची ज्योत प्रत्येक भारतीयांच्या हृदयात तेवत आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार देणाऱ्या या महामानवाला कोटी कोटी प्रणाम करताना एवढेच म्हणावेसे वाटते की मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वांची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. तुम्ही देव नव्हता, देवदूतही नव्हता, तुम्ही मानवतेची पूजा करणारे खरे महामानव होता, पूजा करणारे खरे महामानव होता. अशा या महामानवाचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील इंदोर जिल्ह्यातील महू या गावी झाला, जे आज डॉक्टर आंबेडकर नगर म्हणून प्रसिद्ध आहे. 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे दिल्ली येथे राहत्या घरी महापरिनिर्वाण झाले.
अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम. त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करून आपण इथे आपलं भाषण थांबवूया. हे विचार आपल्याला कसे वाटले हे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.